आपलाही चेहरा वाटत नाही या मॅडमची डिलिव्हरी झाली आहे या मॅडमच्या बाळ आहे म्हणजे आताही तू कॅमेरा समोर उभी राहिलीस आणि तुला जर सांगितलं की बाई क्लोज शॉट दे तर मॅडम तशाच हे मी सांगेन जीन्स आहेत हे माझे जीन्स आहेत बिकॉज जेव्हा मी खूप जाडी पण होते तेव्हा माझा चेहरा कधीच जाड होत नाही Okay. हा आ, हे मला ब्लेसिंग आहे मी खालच्या बॉडीला मी जाड होते मी दंडात जाडी होते मी कमरेतून जाडी होते दंड असे बोलदंड दिसायला लागतात अशा ह्या सगळ्या फेस कधीच तुला मला तू तु कधीही माझे जुने व्हिडिओ पण काढून बघ कधीही बघ मी कितीही जाडी झालेली असले तरी सुद्धा मी फेस कधीच इथे इथे नाही येत आणि ऑफकोर्स त्याच्यानंतर लगेच डायटला लागले ऑफकोर्स धनादन आणि इवन त्या दरम्यान सुद्धा जे काही डायट घेतलं तेवढ्या पुरतंच होतं म्हणजे एक्सेस काहीतरी अशा पद्धतीत काहीच केलं नव्हतं त्यामुळे ते त्या गोष्टी मॅनेज करायला लागतात ना तुला तर त्या पद्धतीने ते सगळं केलं जे बाळासाठी इम्पॉर्टंट आहे तेवढं सगळं जे माझ्यासाठी आहे ते वेगळं बरं हे सगळं झालं तुझं पर्सनल आता जे तुमचं खरं बाळ आहे म्हणजे खरं बाळ म्हणजे तुझं इंडस्ट्रीमधली बाळ जे चित्रपट काढतेस जे तू मालिका काढतेस ते आता कधी ला येणार कारण की त्याची ही प्रेक्षक डेफिनेटली हो, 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 हो तुला नाही नाही आता एक असंभव नावाची मूवी जी होती जी आता शूट झाली आहे आता थोडीशी गाणी शूट करणं बाकी आहे सो so, ते झालं की ती पोस्टला ऑलरेडी गेलेली आहे फिल्म सो एडिट बाकीचे सगळे जे संस्कार त्याच्यावर करावे लागतात पोस्टचे ते सगळे संस्कार करणं आत्ता चालू आहे त्याच्यावर आणि ती झाल्यानंतर मला वाटतं एक उत्तम डेट बघून ते आम्ही रिलीज करू आणि त्या पद्धतीने सगळी कामं त्याची पुढे होतील शिवाय आता आने? एक मी नाही नाही मी नाही आहे मी नाही कारण मी ते त्या ह्याच्यामध्ये येऊच हे शकत नव्हते मी कशी बशी तिथपर्यंत पोचले होते त्या ह्याला पण मी तिथे काहीच करू शकून एक्झॅक्टली एक्झॅक्टली प्रोड्युसर म्हणूनच आहे आणि थंडीचे ओवरकोट घालून तिथे तेवढीच उभी होते मी बाकी काहीच करू शकणार नव्हते हे मला माहिती आहे तिथे तर ते होतं आणि दुसरं आत्ता मी मिनी सिरीज एक केली झी फाईव्हची ज्याच्यामध्ये म्हणजे ऑफकोर्स परत मी केली इन द सेन्स मी आणि तेजस दोघांनी एरिकॉन टेलिफिल्म्स जी आमचं कंपनी आहे प्रोडक्शन कंपनी त्याच्या अंडर झी फाईव्हची मिनी सिरीज आहे ते ती पण शूट झाली आणि ती शूट करून आता त्याच्यावर पण पोस्ट चे संस्कार चाललेले आहेत आणि मे महिन्यामध्ये मे किंवा जून मध्ये ती तुमच्या भेटीला ओ टी टी प्लॅटफॉर्मवर झी आणेलच येस yes, येस yes, ते आण कसं वाटतं ओ टी मध्ये सगळ्यात जास्त मजा येते काम करा सिरीज करण्यात सगळ्यात जास्त मजा येते चित्रपट करण्यात म्हणजे ॲज अ प्रोड्युसर म्हणून विचारते नॉट अ ॲक्टर कशामध्ये सगळ्यात जास्त मजा येते मला ओ टी टीला आली जास्त मजा आणि मला ऑफकोर्स टेलिव्हिजनला येते मला फिल्मपेक्षा सुद्धा मला ओ टी टी आणि टेलिव्हिजन ओ टी टी तर मी आता हँडल केलाय पण मला ओ टी टीत जास्त मला मजा आली ओ टी टीत काम करताना पण आता मी का आ, प्रोसेस खूप छान आहे कमी दिवसांची असते आणि ती फार फास्ट करायची असते सो तुमचा सगळा कस लागतो तिकडे की कशी कसं करायचं आहे काय करायचं आहे म्हणजे आत्ता आत्ता आम्ही दोन एप्रिलला चालू केली आणि पंधरा एप्रिलला संपवली सो इट्स अ मिनी सिरीज मी फक्त मी फक्त मागे बांधून लढली नाहीये तेवढंच